आई. आई, आज खूप काही बोलायचं आहे ग, पण शब्द कमी पडताय. आज खूप बोलायचं आहे ग, पण शब्द कमी पडताय, कारण तू जशी आहेस तशी होण्या इतकी मी कधीच मोठी झाली नाही. तू रोज स्वतःला मागे ठेवून माझ्यासाठी पुढे चालत राहिलीस. तू रोज स्वतःला मागे ठेवून माझ्यासाठी पुढे चालत राहिलीस. मी मात्र स्वतःला शोधताना तुझ्यापासून थोडी दूर गेले. आई, तू थकलीस तरी कधी तक्रार केली नाहीस. मी मात्र थोडंसं दुखलं तरी सगळ्या जगाशी भांडले. आई, तू थकलीस तरी कधी तक्रार केली नाहीस. मी मात्र थोडंसं दुखलं तरी सगळ्या जगाशी भांडले. तू वेदना गप्प पेलल्यास, मी मात्र अश्रूंमध्ये हरवले. तुझ्या डोळ्यात स्वप्न नव्हती, पण माझ्यासाठी तू स्वप्न विणलीस. तुझ्या डोळ्यात स्वप्न नव्हती, पण तू माझ्यासाठी स्वप्न विणलीस. माझ्या डोळ्यात स्वप्न होती, पण ती पूर्ण करताना मी तुला वेळच देऊ शकले नाही. आई, लोक म्हणतात तुझ्यासारखीच आहेस तू, पण मला माहिती आहे ग सत्य. आई, लोक म्हणतात तुझ्यासारखीच आहेस तू, पण मला माहिती आहे ग सत्य. तुझ्या सावली एवढीही माझ्यात बळ नाही. तू सगळ्यांसाठी जगलीस, मी मात्र जगायला शिकते अजून. तू सगळ्यांसाठी जगलीस, मी मात्र जगायला शिकते अजून. तू सहन केलंस आयुष्य, मी अजूनही तक्रार करते नशिबाशी. तू सहन केलंस आयुष्य, मी अजूनही तक्रार करते नशिबाशी. आज जेव्हा आयुष्य प्रश्न विचारतं तेव्हा तुझा चेहरा आठवतो. मग वाटतं तू हे सगळं कसं पेललंस ग आई, कुठून आणलंस एवढं धैर्य. मग वाटतं तू हे कसं पेललंस ग आई, मग कुठून आणलंस एवढं धैर्य. आई, तुझ्यासारखं होता आलंच नाही ग, पण एक गोष्ट नक्की कळली आहे. आई, तुझ्यासारखं होता आलंच नाही ग, पण एक गोष्ट नक्की कळली आहे. या जगात सगळीकडे स्वतःला सिद्ध करावं लागतं, पण तुझ्या समोर फक्त तुझी मुलगी असणंच पुरेसं असतं. पण तुझ्या समोर फक्त तुझी मुलगीच असणं पुरेसं असतं. आजही थकल्यावर तुझ्याच कुशीत डोकं ठेवावंसं वाटतं, कारण जग थकवतं, पण आई तू आजही सावरतेस. आजही थकल्यावर तुझ्याच कुशीत डोकं ठेवावंसं वाटतं, कारण जग थकवतं, पण आई तू आजही सावरतेस. तुझ्यासारखं होता आलंच नाही ग, पण तुझी मुलगी असल्याचा अभिमान माझ्या प्रत्येक श्वासात आहे आणि राहील शेवटपर्यंत. तुझ्यासारखं होताच आलंच नाही ग, पण तुझी मुलगी असल्याचा अभिमान माझ्या प्रत्येक श्वासात आहे आणि राहील शेवटपर्यंत.